नमस्कार, welcome to Sonali's food blog and lifestyle. तर आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर सगळ्यात आधी इथे मी काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स असे बऱ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर त्या सगळ्यांना आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बारीक बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी जे सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेत ना, तर ते मी माझ्या आवडीनुसार घेतलेले आहेत. जर का तुम्हाला ह्यामध्ये दुसरे ड्रायफ्रूट्स घ्यायचे असतील ह्या व्यतिरिक्त, तुम्ही ते घेतले तरीही चालेल. तर आज आपण जे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहोत तर ते आज आपण बिना पाकाचे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बाइंडिंगसाठी घेतलेले आहेत खजूर. खजुरामुळे आपल्या लाडूला चांगली बाइंडिंग येते, त्याच्यामुळे इथे मी आज खजूर घेतलेले आहेत. आणि हे जे आपण लाडू बनवणार आहोत तर ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, पौष्टिक असतात. आणि त्या व्यतिरिक्तच आपण जे लाडू बनवणार आहोत तर ते आपण तुपाचा वापर करून बनवणार आहोत. तर आपल्याला इथे तूप घेतेवेळी हलगर्जी करायची नाहीये. तूप आपल्या शरीरासाठी प्रचंड चांगलं असतं, त्याच्यामुळे आपण जे काही लाडू बनवणार आहोत ना, तर ते पूर्ण तुपामध्येच बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी 7 ते 8 चम्मच तूप घेतलेलं आहे आणि जे आपले सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना, तर ते आपल्याला तुपामध्ये थोडे हलके मंद आचेवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जवळपास आपण 5 मिनिट मंद आचेवरती फ्राय करून घेणार आहोत. आणि ही जी स्टेप आहे ना, तर तुम्ही ती स्किप करू नका. ह्यामुळे आपले लाडू आहेत तर ते बराच वेळ टिकून राहतात. आणि त्यानंतरला जे आपले नट्स जे आहेत बारीक आपण तुकडे केलेले, तर ते सुद्धा चांगले क्रंची होतात. तर त्यासाठी आपल्याला ही वाली स्टेप जी आहे तर ती फॉलो करायची आहे. तर आता आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी टाकलेले आहेत काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, थोडेसे मी शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर त्यानंतरला इथे पंपकिन सीड्स घेतले 100 ग्राम आणि सनफ्लॉवर सीड्स घेतले 100 ग्राम. तर हे सगळं आता मी तुपामध्ये चांगलं फ्राय करून घेणार आहे. तर काजू, बदाम, पिस्ता, त्यानंतरला सगळेच जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते आपल्या शरीरासाठी प्रचंड चांगले असतात, पौष्टिक असतात. त्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात विटॅमिन्स असतात, प्रोटीन, फॉस्फरस, त्यानंतरला आयर्न अशा खूप साऱ्या गोष्टींचा समावेश आपल्या ड्रायफ्रूट्समध्ये असतो. तर हे आपल्या आहारामध्ये नक्कीच असले पाहिजेत. आपण घरामध्ये नेहमीच ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतो, तर त्याऐवजी आपण असे जर का लाडू बनवले आणि तो दिवसाला एक जरी खाल्ला तरी खूप आपल्या शरीरासाठी चांगला आहे. तसेच जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते आपल्या शरीरासाठी प्रचंड चांगले आहेतच, तसंच केसांसाठी, त्यानंतरला हाडांसाठी, त्वचेसाठी असे प्रत्येक आपल्या अवयवासाठी चांगले आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्ही याचा समावेश करू शकता. तर इथे मी आता ड्रायफ्रूट्स चांगले गरम करून घेतलेले आहे. तर त्यानंतरला आता आपल्याला जे तूप राहिले त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तूप टाकून आपण जो खजूर घेतला होता तर तो मी मिक्सरला थोडा फिरवून घेतलेला आहे. तर मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा म्हणजे आपला खजूर बारीक झाला की तो लवकर थोडासा शिजून जातो. थोडंसं आपल्याला हलकं त्याला नरम करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला हा खजूर वापरायचा नसेल तर तुम्ही काळावाला खजूर जो असतो तो वापरला तरीही तोही लवकर शिजून जातो. थोडासा हलका असा आपण तो त्याला गरम केला की त्याचा रंग बघा तुम्ही चेंज होतो. तर ह्या स्टेजला आपला खजूरसुद्धा चांगला झालेला आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिट लागतात. तर त्याच नंतरला आता आपण जे ड्रायफ्रूट्स गरम करून घेतलेले होते तर ते सुद्धा थोडे थोडे टाकून इथे मी पूर्ण खजूर आणि ड्रायफ्रूट्स जे आहे तर ते मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी आता चांगलं मिक्स करून घेते आणि मिक्स करायला जवळपास 3 ते 4 मिनिट आपल्याला लागणार आहेत. गॅसची फ्लेम मी अजूनही बंद केलेली नाही आहे, चालूच गॅसवरती मी इथे सगळं मिक्स करून घेते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्स करा. कट अँड फोल्ड या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जो खजूर आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत तर ते चांगले मिक्स होतात. तर आता इथे मी मिक्स करून वगैरे घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरला इथे मी छोटे छोटेच इथे लाडू करून घेते. तर तुम्हाला इथे लाडू करायचे नसेल, जर का तुम्हाला याची चिक्की पाडायची असेल तरी तुम्ही पाडू शकता, नाहीतर तुम्ही ॲज it is ठेवलं डब्यामध्ये तरीही चालेल. पण इथे कसं एक छोटासा लाडू खाल्ला तरी पण तो पुरेसा होतो. आणि इथे मी माझ्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्ही या व्यतिरिक्त सुद्धा ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा.